तर तुमका video पण समजला असात, आपण इलो कणकवली रेल्वे स्टेशन. आता रेल्वे स्टेशन जरा नवीन होता, त्याच्यामुळे थोडाफार बदल दिसत तुमका, पण रस्ता तर ओळखीचो हा सगळ्यांच्या. तर मी कणकवली रेल्वे स्टेशनला इले म्हणजे मी चाललंय मुंबईक. पहिल्यांदाच एकट्यान प्रवास हा. शुभम इलो माझ्यासोबत सोडूक माका. तर बघूया कसो प्रवास होता, कारण फर्स्ट टाईम एकटो जाते मी मुंबईक आणि रेल्वेन तो पण. तर बघू कसो प्रवास होता. सगळ्यात नवीन म्हणजे ते मंदिर बांधतात, तिकडे काम चालू हा. आवाज खूप आहे, त्याच्यामुळे माझा आवाज किती आहेत काय माहीत नाही. लोका पण जास्त नाही, एवढी जास्त नाही आहेत. आता काय वंदे भारत पण हा, त्याच्यामुळे नक्की खयच्या ट्रेनची गर्दी हा काय माहीत नाही. वंदे भारतला आपल्याकडची एवढी जावची नाही.
तर नमस्कार मित्रांनो, मी अन पाटील स्वागत करतो तुमचं माझ्या भावांनो. फर्स्ट टाईम चाललो आहे मुंबईला एकटा, म्हणजे एकटा फर्स्ट टाईम चाललो आहे. बाकी एक दोन वेळा गेलो पण बसने गेलेलो, ट्रेनने फर्स्ट टाईम आहे आणि थोडी भीती आहे बरोबर उतरेन की नाही, बट तर समजतं कुठे पण उतरलं तरी येणार शेवटी घरीच आहे. सो असं काय नाही, त्यामुळे चाललो, बघूया कसा प्रवास होतो. कारण जायचं होतं 10 दिवस आधी, पण जसं मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की शुभमला बरं नव्हतं मध्ये, त्याच्यानंतर मुंबईत मध्ये चिपळूणमध्ये आणि पाणी पाणी भरलेलं, त्यामुळे जरा लेट झालं, 10-12 दिवस लेट झालं. पण आता बघू, आता या आधी आलो असतो तर मी 10 एक दिवस थांबणार होतो मुंबईत, पण आता 6 तारीख पण जाणार, कारण 7-10 माझा बड्डे असतो, 7 नंतर 8पासून जरा गणपतीचं काम पण आहे. त्याला मी सांगितलं की ते दिवस की मी येतो येतो आहे, बट मुंबईला आधी यायचं होतं, त्याच्यामुळे ते खूप डिले झालं आहे, त्याच्यामुळे पुढचं पूर्ण माझं रुटीन डिले झालं आहे. सो आता जाऊया मुंबईला, दिदी येणार आहे तिकडे, रात्र होईल, 11:30 होतील, दिदी नाही येणार दादरला, मग दादरहून परत नालासोपारा, नालासोपारा नंतर आपण फिरूया. 5-6 दिवस जरा ठरलेले आहेत कुठे कुठे जायचं आहे, बघू आणि जाऊया. तर चला मुंबईकर, येतोय मी. बघू कसा प्रवास होतोय. हळूहळू बोलू, काय ते सांगेन मी तुम्हाला. बघू कसं काय.
भावानू, सफर मुंबई सुरू तर झाला, पण ह्यो निसर्ग जो दिसता ह्यो सोडून काय आपलं काय कायमचं जायचं नाही, परत यायचाच. पण मी पहिल्यांदाच या साईडने प्रवास करतो, त्याच्यामुळे नवीन नवीन मस्त मस्त नजारे येतात डोळ्यासमोर. त्यामुळे बघूया काय काय दाखवूक भेटता. जास्त गर्दी नाही त्याच्यात, त्या ट्रेनमध्ये तुमका काय दाखवण्यासारखं पण नाही हा. बघा एकदम खाली कोण नाही हा.
स्वर्ग स्वर्ग म्हणजे आमचं कोकण आणि याच कोकण सोडून मी काय बाहेर जास्त दिवस राहू शकत नाही.
तर आत्ता I think आपण वैभववाडीच्या आसपास असो, म्हणजे बिल्डिंग बिल्डिंग म्हणून जरा वाटतात असं माका तरी. कोकण हा बघा कोकिसरे, I think ही कोकिसरेच, नक्की नाव माहीत नाही पण कोकिसरे असताला ह्या वैभववाडीतच. आणि याच्यानंतर वैभववाडी येत. वैभववाडीत थांबली या गाडी आणि काय नाही, काय काय लोक खाली उतारली आहेत, बाहेर फिराण बिराण इली आहेत. मी आपलं बसलाय, नवीन असल्यामुळे काय माहीत नाही आपल्याक. हे बघा काय काय जण, हे बघा तो एक तर ह्या झेंडो दाखवणार, पण हे बाकीचे दोन उतारले आहेत ते असेच उतारले आहेत खाली. त्यांका जर उभा राहून दमाक झाला म्हणून उतरान मजा घेतात, रुळावर चलायची वाटता. भारी भारी एक एक नग असतात. ट्रेन येता खयची ती माहीत नाही, बघा तुम्ही ओळखा. राजापूर रोड, काका एकदम बाहेर येऊनच बघतात. तर भावांनो ह्यो सीन बघा, मेरी जाने तमन्ना गुले गुलजार, कसले दिसता सीन रे, कडक. अरे आमचं कोकण जगात भारी.
यात्रा की कामना करते हैं.
Is now ready for departure from platform number 5.
तर आता आपण रत्नागिरीत इलेले आहो आणि ही खंयची तरी ट्रेन लागलेली आहे, हिरवी आहे, म्हणजे I think बाहेर जाणारी असतात, आपल्या इकडची नसतात. तर तुमका सांगा, तुम्ही सांगा कमेंटमध्ये, कारण माका कंटा कळत नाही ह्याच्यातला, ट्रेनमधला किंवा असा रेल्वेचा आणि काय, तुम्ही सांगा कमेंटमध्ये. कचरो बघा किती आहे ती रेल्वे स्टेशनवर, जाम पोती बिती टाकलेली हत. तर बघू अजून काय काय दिसता प्रवासात या.
पोरांना घ्यायचं नाही आहे काहीतरी कापतात. आपण असल्याशिवाय नाही कापणार.
कोणता सांगतो
कुठल्या लोक बोलणार हो.
मुंबईत जाऊन भाड्यात खोली घेऊन राहावा या काही तयार नाही.
हो. माझे चुकीचं आहे आमच्याकडे नवलो नवलो तर बोलू ना नारळ
किती राहू? हो. त्या
त्या वाडीवरती
हो.
जाण्या येण्याचा शक्ती जाता.
उतरून पण कंटाळतात शाळेत जाऊन.
हो.
पाय दुखतात म्हणतात. पाठ दुखता, शाळा लांब पडता.
नाही.
त्या उठत देवीच नाही एवढं.
तर भावांनो, मुंबईमध्ये आपली एंट्री झालेली तर हा, पण ह्यो काय विषय माका अजून समजलो नाही, याला काय म्हणतात तर सांगा बा. आणि सफर आहे मुंबई, मुंबईचे बिल्डिंग्स सुरू झालेले आहेत. वास पण बेकार येऊ लागलो हा, म्हणजे पनवेलच्या आसपास आहे मी काहीतरी. इकडे झोपली आहेत का की हे सगळे देवगडचे आहेत, देवगड नारिंग्रे तिकडचे आहेत सगळे. आणि एक आता आमच्या तिकडे होता नांदगावचो, झोपलेलो तो मगाशी तोच.
तर मी आता ठाण्यात इले आहे आणि ठाण्यात या बघा, ठाणा आता येतला. अर्ध्याहून जास्त ट्रेन ठाण्यात खाली झाली, म्हणजे अर्ध्याहून जास्त लोक उतारली. मोस्टली ठाण्यात उतरण माका माहीत नाही, डोंबिवली साईडला जाणार असतील कदाचित, डोंबिवली कल्याण ती साईड कदाचित, आपल्या काय माहीत नाही, किंवा ठाण्यातच राहणारे असतील. पण अर्ध्याहून जास्त लोक खाली झाली आणि जाम गर्दी आहे स्टेशनवर. तरी रात्रीचे 11 11:15 झाले असतील, जाम गर्दी आहे. आणि अजून आपला एक तास नाही 15-20 मिनटात आधी दादरला जाऊ, दादरला दिदीला सोबत मग नालासोपाऱ्यात जाणार आहे. बघू आता, खूप 4-5च जण आहेत आमच्या डब्यात. हे बघा सगळा खाली झाला आजूबाजूचा. आता एक अकेला मै आणि हे 1-2 जण आहेत इकडे आणि समोर 2-3 जण आहेत. आणि हय गर्दी आहे, लय गर्दी आहे तरी 11:30 वाजता पण. ही गावात जाणारी आहेत ती गावासून गेलेली आहेत काय माहीत नाही.
पनवेलवरनं स्लो झाली ना गाडी?
काय?
पनवेलवरनं स्लो झाली ना?
होय होय, पनवेलला पण लय लेट इली.
पनवेलला थांबता खूप वेळ.
दादरला आता जस्ट पोचलोय मी आणि दीदी इला आता आहे ना नालासोपाऱ्यात जाऊचा. तर लाईन बिन कोणती ते आपल्याला माहीत नाही, पण तिकडे जायचं आपल्या. कोणाक समजत आहे खंय फिरायचं आता, नाही अपन की बस की बात नहीं है वो. बरा आला दीदी इला, नाहीतर मी इधर खो जाता.
बस 1:15 वाजलो आणि बघशाल तर मी आता नालासोपाऱ्यात इलय दिदियासोबत आणि हय पण लय जण उतारलेत, नाईट शिफ्टवाले लयत वाटता. हे बघा, अजून इकडे भाजी बिजीवाले घेऊन बसलेत रात्रीच. चला, रिक्षाने आता चाललोय मी घरात. दमाक झाला खूप, 7 तास पण बसले, ते पण 7-8 तास झाले, 8-9 तास. चला, आता जाऊया आपण दिदीकडे, नालासोपारा वेस्ट. आता थंय खंय तर मी सांगत नाही. चला, आता सगळा प्रवास संपलो. फायनली घराकडे म्हणजे दीदीच्या रूमवर इलो. तर video आवडलो तर लाईक, शेअर, कमेंट आणि काय काय विचार त्याची उत्तरं द्यावा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. बघू, आईला 2-4 व्हिडिओ करूचे आहेत, सांगेन मी, म्हणजे येत तुमका समजात. तर चला, भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. भारी आहे, भारी आहे पहिल्यापेक्षा.
The lift will move upwards. The door is closing.
Floor 4. The door is open.